अय उभे राहिलेली खाली बसा पोराव, उभा राहू नका, खाली बसा.
शाळेतून डायरेक्ट मैदानावर आले. आज शाळेला दांडी मारली बहुतेक.
पॅन्ट वर घेणार, बसा खाली. अय लाल टोपी खाली बसा.
का मास्तर पण आले तुमच्या बरोबर? सुटला या मैदानाचा पंचेचाळीस सुटला आणि सुंदर अशी लढत चालू झाली. सुंदर अशा गाड्या पळतायत.
जो मोडलाय एकाचा, जो मोडलाय गाडी ड्रायव्हर ऐका बघा. सुंदर अशा गाड्या पाहता, सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र पंचेचाळीस मध्ये? अतिशय सुंदर.
सुंदर अशी लढत झाली. एक
पशुवैद्यकीय अधिकारी कुठं असताना आपण या ठिकाणी स्टेजशी संपर्क साधायचा आहे. चला निकाल द्या पंच आत्ताचा.
या फाटीतून चालत येणारी बाहेर या. चला निकाली पंच घ्या बाहेर घ्या यांना.
गट क्रमांक पंचेचाळीस चा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक पंचेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पलगाडी पद्मावती प्रसन्न पार्वती शंकरराव वेलके पाटील नागोबाळी फोर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली मास्तर फॅन्स क्लब भोयाळी भोरकरांचा मास्तर पाला. सुंदर गाडी आणली ड्रायव्हरनं गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. चला वळवा गट क्रमांक सेहेचाळीस वळवा.